पंजाब आणि हरियाणा या सीमेवरती शेतकरी आणि पोलिसांमध्ये संघर्ष हा सुरूच आहे. या संघर्षादरम्यान खन्नौरी सीमेवरती शुभकरण सिंग या 24 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. पटियाला येथील रेजंदर मेडिकल हॉस्पिटलचे HS रेखी यांनी माध्यमांना ही माहिती दिली. त्यानुसार 3 शेतकऱ्यांना खन्नौरी सीमेवरती हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं, पण त्यातील एक शेतकरी मृत आहे, तर काही शेतकरी जखमी झाले आहेत. त्यामुळे शंभू आणि खन्नौरी सीमेवरती तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पण नेमकं काय घडतंय, हा तणाव नेमका का निर्माण होतोय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. शुभकरण सिंग बकोली गावचा रहिवासी होता अशी माहिती शेतकरी नेते बलदेव सिंग सिरसा यांनी दिली. तर 13 फेब्रुवारीपासून दिल्ली चलो हे आंदोलन सुरू झाल्यानंतर पोलीस आणि शेतकऱ्यांच्या संघर्षातला हा पहिला मृत्यू असल्याचं शेतकरी नेत्यांनी सांगितलं आहे. तर हरियाणा पोलिसांनी मात्र या सर्व अफवा असल्याची माहिती दुपारी 3:36 ट्विट करत दिली. तर बुधवारी सकाळपासून शंभू सीमेवरती शेतकऱ्यांवरती अश्रुधुराच्या नळकांड्यांचा मारा होत आहे, तर त्यामुळे तणावाची स्थिती होती. तर दुपारी खन्नौरी सीमेवरती अश्रुधारा नळकांड्यांचा मार पोलिसांनी सुरू केला, त्यामुळे अनेक शेतकरी जखमी झाल्याचा दावा शेतकरी नेत्यांनी केला. तर खन्नौरी सीमेवरती सुरक्षा कर्मचारी आणि आंदोलक शेतकरी यांच्यात झालेल्या चकमकीत बुधवारी भटिंडा येथील 24 वर्षीय शेतकरी शुभमकर सिंग ठार झाल्याचं बोललं गेलं. तर चकमकीत एकूण 12 पोलीस कर्मचारीही जखमी झाले आहेत. तर शुभकरणच्या डोक्याला दुखापत झाली, मात्र त्याच्या मृत्यूचे नेमके कारण हे शवविच्छेदनानंतरच समोर येईल. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शुभकरण सिंग याचा गोळी लागल्याने मृत्यू झाला आहे. त्याला मृत अवस्थेत हॉस्पिटलला आणण्यात आलं. तर प्राथमिक तपासणीत त्याला गोळी लागल्याचं दिसून येते, पण पोस्टमार्टम नंतरच गोळी कोणत्या स्वरूपाची आहे ते कळू शकेल असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर पोलिसांच्या गोळीबारात सिंग याचा मृत्यू झाल्याचा दावा शिरोमणी अकाली दलाचे अध्यक्ष सुखबीर सिंग बादल यांनी केला आहे. मात्र त्याच्या मृत्यूच्या कारणाला दुजोरा अजूनही मिळालेला नाही. तर शुभकरणच्या पोस्टमार्टम नंतर FIR नोंदवण्यात येईल असे पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी सांगितलं. पण नेमकं शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणाने दिल्लीच्या सीमेवरती का धडकतायत, नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत, जाणून घेऊया या ग्राफिक्सच्या माध्यमातून. MSPची हमी देणारा कायदा करावा, शेतकऱ्यांवरील खटले मागे घ्यावेत, लखीमपूर खेरी प्रकरणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे, शेतकऱ्यांना प्रदूषण कायद्याच्या बाहेर ठेवावे, शेतकरी आणि शेतमजुरांना निवृत्ती वेतन द्यावे, या होत्या काही शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या. पण शुभकरणच्या पोस्टमार्टम नंतर FIR नोंदवण्यात येईल असे पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी सांगितलं. तर शुभकरणच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या हरियाणा पोलीस अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले. पण नेमका शुभकरण सिंग कोण होता?
तर शुभकरण सिंग हा जवळपास 24 वर्षांचा होता. दोन बहिणींचा एकुलता एक भाऊ होता, ज्याचे वडील चरणजीत सिंग हे स्कूल व्हॅन चालवत होते. तर त्याच्या आईचा आधीच मृत्यू झालेला आहे. शुभकरण सिंग याची स्वतःची 3.5 एकर जमीन आहे. त्याशिवाय त्यांनी काही प्राणीही पाळले आहेत. तर शुभकरण याच्या पश्चात वडील, आजी, दोन बहिणी असा परिवार आहे. एका मोठ्या बहिणीचे लग्न झाले असून तर दुसऱ्या लहान बहिणीच्या लग्नाची जबाबदारी ही त्याच्याच खांद्यावरती होती. पण आता काँग्रेसने शुभकरणच्या मृत्यूसाठी भाजप सरकारला जबाबदार धरले आहे. तर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी ट्विट करत लिहिलं आहे की खन्नौरी सीमेवरती गोळीबारामुळे बठिंडा येथील तरुण शेतकरी शुभमकर सिंग याचा मृत्यू अत्यंत वेदनादायी आहे. मोदी सरकारने आतापर्यंत 750 शेतकऱ्यांचा जीव घेतल्याचा आरोप ही त्यांनी केला. पण एकूणच सध्या दिल्लीच्या सीमावरती धडकणाऱ्या या शेतकरी आणि पोलिसांमधलं वातावरण कुठेतरी गरम होताना दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.